नमस्कार, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. यशाचा रस्ता खडतर असेल तेव्हाच क्षमतेची खरी कसोटी लागते. विद्यापीठांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवावा, ए I C T ईचे माजी अध्यक्ष डॉक्टर एस एस मंथा यांचं प्रतिपादन. शिवाजी विद्यापीठाचा साठावा दीक्षांत समारंभ थाटात संपन्न. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे न्यायमूर्ती शिंदे समितीचा मराठा आरक्षणाचा अहवाल सुपूर्द. मंगळवारी अहवाल पटलावर ठेवणार. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामसेवक, संगणक परिचालक आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेवर मोर्चा. ग्रामपंचायतींचं कामकाज तीन दिवस राहणार बंद. संकल्प यात्रेत आलेला पात्र लाभार्थी रिकाम्या हातानं परत जाऊ नये, जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची अधिकाऱ्यांना सूचना. कंदलगावमध्ये विकसित भारत यात्रेमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. आणि Kolhapur दौरा रद्द केल्याबद्दल राज्यपालांच्या विरोधात सकल मराठा समाजाची दसरा चौकामध्ये जोरदार निदर्शनं आणि निषेध.